नमस्कार मंडळी, गुरुमाऊली या युट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मुंगसाचे अचानक घरात येणे म्हणजे कोणता ना कोणता संकेत देणे आहे. याचाच अर्थ मुंगूस आपल्याला यातून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, संकेत देण्याचा प्रयत्न करत असते. हा येणारा संकेत चांगला किंवा वाईटही असू शकतो. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात मुंगूस घरामध्ये येऊन नक्की कोणता संकेत देते. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर मंडळी, जर मुंगूस आपल्या घरामध्ये येऊन जर उंदीर पकडून घेऊन जात असेल तर हा खूप शुभ संकेत आहे, कारण की मुंगूस त्याबरोबरच आपल्या घरातील दुःख त्रास बरोबर घेऊन जात आहे व कुठून तरी आपल्याला चांगली शुभवार्ता ऐकायला मिळणार आहे असे सांगितले जाते. तसेच मंडळी, मुंगूस आपल्या घरी येत असेल व आपल्या देवघर ज्या रूम मध्ये आहे तिथून फिरून जात असेल तर हाही खूप शुभ संकेत आहे, कारण अचानक कुठून तरी आपल्याला भरपूर धनप्राप्ती होणार आहे, आपल्या घरात खुशाली येणार आहे व आनंदाचे वातावरण तयार होणार आहे असे समजावे. तसेच मित्रांनो, जर मुंगूस आपल्या घरात किंवा घराच्या आसपास मरून पडला असेल तर हा खूपच वाईट संकेत आहे, अशुभ संकेत आहे. काहीतरी अनहोनी होणार आहे किंवा घरातील कोणीतरी खूप आजारी पडणार आहे असे समजावे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.